या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सम्राट वर्मा ग्रुपचे वर्मा लॉन्स, बंद नव्हे दर जुनेच. येवला तालुक्यातील एकमेव प्रीमियम लॉन्स व मंगल कार्यालय, जागतिक दर्जाच्या डेकोरेशनसह प्रशस्त पार्किंग, केटरची सुविधा अत्यंत कमी दरात उपलब्ध. आजच भेट द्या वर्मा लॉन्स, नाशिक संभाजीनगर महामार्ग, एरंडगाव, तालुका येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता एक बातमी पाहतो आपण चिचोंडी येथून. येवला तालुक्यातील चिचोंडी बुद्रुक येथील प्रगतशील शेतकरी तथा माजी सरपंच साहेबराव कौतिक मढवई यांच्या मातोश्री आसराबाई कौतिक मढवई यांचं वयाच्या 96व्या वर्षी निधन झाले. मृत्यूनंतर आईच्या रक्षाविधीची राख गंगेत टाकून प्रदूषण न करता अमरधाम येथे खड्डा खोदून त्यात वड झाडाचे वृक्षारोपण करण्यात आले असून पर्यावरणपूरक संदेश देण्याचा प्रयत्न मढवई कुटुंबियांनी केला आहे. आजीचे नातू तथा येवला येथील स्वर्गीय रामनारायण काबरा पतसंस्थेचे व्यवस्थापक राजेंद्र आबा मढवई, साने गुरुजी ग्रामविकास मंडळाचे उपाध्यक्ष नितीन मढवई, बांधकाम व्यावसायिक सुभाष मढवई, बबन मढवई, गणेश मढवई यांनी हा पर्यावरणपूरक उपक्रम राबवला आहे. आजीच्या अस्थी गंगेत न टाकता त्या राखेतून झाड लावण्याचा पर्यावरणपूरक संदेश त्यांनी दिला. कुटुंबियांनी आजीची स्मृती जागत ठेवण्यासाठी अमरधाम येथे वृक्षारोपण केले. या आगळ्यावेगळ्या उपक्रमाचे परिसरात कौतुक होत आहे. SK9 Yeola न्यूजसाठी प्रमोद पाटील, चिचोंडी, येवला.
आज आमच्या आजी आसराबाई कौतिक मढवई यांची रक्षा गंगेमध्ये विसर्जित न करता येथे स्मशानभूमीमध्ये त्यांची एक आठवण म्हणून येथे एक वडाचं झाड आम्ही लावलेलं आहे. आजी आमच्यामध्ये वडाच्या झाडाच्या स्वरूपाने नेहमी आमच्यामध्ये वास करील, हीच आमची सर्वांची एक सदिच्छा होती. म्हणून आज या ठिकाणी आम्ही आजीच्या स्मरणार्थ एक वडाचं झाड आम्ही या ठिकाणी लावलेलं आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सम्राट वर्मा ग्रुपचे hotel Verma palace, pure veg multi cuisine restaurant, luxurious AC room, banquet hall, open terrace restaurant. ठिकाण हॉटेल वर्मा पॅलेस, नगर मनमाड महामार्ग, उपजिल्हा रुग्णालय शेजारी, येवला.